Radio Ragini, Radio Ragini, Radio Ragini,
हिरकणी प्रवास जिद्द, संघर्ष आणि आत्मविश्वासाचा.
नमस्कार, मी आर जे राजश्री आपलं हिरकणी कार्यक्रमात सर्वांचं स्वागत करते. विशेष कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत एका उद्योजिकेला, ज्यांचा एका छोट्या दुकानापासूनचा प्रवास बारामतीमध्ये एका मोठ्या शॉपिंग मॉल पर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांचं नाव आहे धनश्री गांधी. मॅडम, तुमचं आमच्या रेडिओ रागिणीच्या हिरकणी या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुमची ओळख आमच्या श्रोत्यांना करून द्यावी.
मी धनश्री अविनाश गांधी, अजिंक्य बिग बाजार ओनर, संस्थापक, एक गृहिणी.
या व्यवसायाकडे येण्याची आपली प्रेरणा काय होती? आपण या व्यवसायात कसे काय आलात?
आमचा प्रवास एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झाला. तेव्हा गांधी स्टोअर नावाने आम्ही दोनशे चौरस फुटाचे छोटे दुकान सुरू केले. त्यावेळी आमचे संस्थापक अविनाशजी गांधी हे केवळ सतरा वर्षाचे होते, म्हणजे माझे मिस्टर. दुकान चालवण्यासोबतच त्यांनी बारामती पुणे प्रवास प्रवाशाची वाहतूक करणारी जीप चालवण्याचेही काम केले. पुण्याला गेल्यानंतर ते तेथून माल आणायचे आणि बारामती दुकानात विकायचे. त्यावेळी आम्ही मुख्यतः धान्य, डाळी आणि पीठ विकायचो. व्यवसाय लहान होता, पण आम्ही गुणवत्ता, प्रामाणिकपणा आणि ग्राहकाचा विश्वास ही तत्वे जपली.
आपण तत्वांच्या आधारावर आपला व्यवसाय वाढवला. त्या काळी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आपण या व्यवसायाची सुरुवात केली. त्यानंतर दिवसेंदिवस या व्यवसायामध्ये कसे काय बदल होत गेले?
सुरुवातीला ते दुकान तर ते होतंच, पण नंतर आम्ही विस्तार करायचं ठरवलं आणि आम्ही अजिंक्य मिनी मार्केट एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुरू केला. त्यावेळी आपल्या बारामतीत ही नुकतीच एम I D C सुरू झाली होती, औद्योगिक वसाहत. तर त्यामुळे ग्राहक वर्गही होता आणि त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या, हे आम्ही जाणलं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आम्ही अजिंक्य मिनी मार्केट सुरू केलं. ती एक हे पाऊल उचलण्यामागे एक प्रेरणा होती की गांधी स्टोअरला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्हाला जाणवले की लोकांना केवळ किराणा नाही तर इतर गृहोपयोगी वस्तूची गरज आहे. त्यामुळे आम्ही अजिंक्य मिनी मार्केट सुरू केलं. या नवीन दुकानात आम्ही प्लास्टिकचे डबे, स्टीलचे भांडी, स्टेशनरी आणि खेळणी विकायला सुरुवात केली. यावेळी बारामतीत अशा प्रकारचे दुकानं खूप कमी होते, म्हणजे नव्हतीच. त्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद मिळत गेला. त्याच्याबरोबर लोकांना दूध, दही ह्या फ्रीज आयटम ही आपण त्यावेळी पुरवत गेलो. ते कुठेच बारामतीत त्यावेळेस मिळत नव्हते. ग्राहकांच्या गरजा ओळखून आम्ही ग्राहकांना ते आम्ही देत गेलो.
हा व्यवसायाचा विस्तार तर आपण केलाच आणि कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला ग्राहकांचा हे आपण सांगितलं. पण हा विस्तार करत असताना आपल्याला काही समस्या आल्यात का आणि त्या आपण कशा पेलल्या?
हो, आव्हाने तर खूपच होती. म्हणजे नवीन व्यवसाय वाढवण्यासाठी अधिक जागा हवी होती, त्यासाठी पैसे नव्हते. परंतु महाराष्ट्र बँकेकडून आम्ही एक छोटंसं कर्ज घेतलं आणि त्या कर्जातून आम्ही भांडवल उभा म्हणजे भांडवलासाठी ते वापरून वापरलं गेलं. म्हणजे जागेची अडचण होती, भांडवलाची अडचण होती आणि मुख्य म्हणजे ग्राहकांचा विश्वास जिंकणे आवश्यक होते. पण आमच्या गुणवत्तेवर आणि ग्राहकांना जी आम्ही सेवा देत होतो, आपुलकीने जे हे करत होतो, मेहनत घेत होतो, त्याच्यावर ग्राहक विश्वास ठेवत गेला. म्हणजे आव्हानं म्हणजे हेच की ग्राहकांना जिंकणं हे खूप महत्त्वाचं होतं आव्हान.
खूप छान आपण सांगितलं की ग्राहकांचा विश्वास जिंकणं महत्त्वाचं होतं आणि ग्राहकांचा विश्वास जिंकत जिंकत आपण आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. श्रोतेहो, आपण रेडिओ रागिणीवरून ऐकत आहोत धनश्रीजी गांधी यांची मुलाखत आणि त्यांचा व्यावसायिक क्षेत्रातला प्रेरणादायी प्रवास. तर मॅडम, आता अजिंक्य बिग बाजार ही संकल्पना आपल्याला कशी सुचत गेली?
एकोणीसशे शहाण्णवला आम्ही अजिंक्य बिग बाजार ओपन केला, एक जागा घेतली. अजिंक्य मिनी मार्केट यशस्वी झाल्यानंतर आम्हाला वाटलं की ग्राहकांसाठी एक मोठे आणि आधुनिक खरेदी केंद्र असले पाहिजे. म्हणूनच एकोणीसशे शहाण्णवमध्ये आम्ही चार हजार चौरस फूट जागेत अजिंक्य बिग बाजार सुरू केला, जो की मॉल आपण म्हणतो की सेल्फ सर्व्हिस पद्धतीने रॅकवर माल लावलेला आणि ग्राहकांनी तो हाताने उचलणे, सेल्फ सर्व्हिस अशी तो प्रकारचा. म्हणजे एक संक हे आम्ही जेव्हा सुरू करायच्या आधी जेव्हा एक पाहिलेलं होतं की शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी बाजार कोल्हापूरचा आणि दुसरी ग्राहक पेठ पुण्याची, असे दोन सेल्फ सर्व्हिसचे दुकानं आम्ही पाहिलेली होती. पण आपल्या बारामतीत ही का असू नये, आपण ग्राहकांना ती का सेवा देऊ नये, ग्राहकांनाही त्याचा आनंद लुटता आला पाहिजे. आपल्या मनाने त्यांनी म्हणजे आपल्या ह्यांनी त्यांनी पण खरेदी मनसोक्त अशी खरेदी केली पाहिजे, हे आम्हाला जाणवलं. केलं तर आपलं ग्राहक ते करू शकेल. यामध्ये आम्ही किराणा पॅक वस्तू, स्टील प्लास्टिक भांडी, क्रॉकरी, स्टेशनरी आणि खेळणी यासारख्या वस्तूंचा समावेश केला होता. आज त्यापासून चार हजार चौरस फूट जागेपासून आम्ही ती जागा वाढवत वाढवत गेलो आणि पंचवीस हजार चौरस फूट आज जागेचा विस्तार झालेला आहे. हजारो ग्राहक दररोज खरेदीसाठी तर येतातच.
खूप छान आपण सांगितलं की आपण व्यवसायाचा विस्तार कसा करत गेलात. पण कोणताही व्यवसाय किंवा कोणत्याही क्षेत्रात उत्तुंग भरारी घ्यायचं म्हटलं तर यशाचं मुख्य कारण किंवा प्रेरणा असावी लागते.
पण यशाचं म्हणाल तर आपण ग्राहकांना सर्वोत्तम अशी सेवा देतो आणि दर्जेदार वस्तू नेहमीच देण्यावर भर असतो, तो ग्राहकांना आवडतो. आम्ही परवडणाऱ्या दरात त्यांना उत्पादने देतो. थेट शेतकऱ्यापासून काही खरेदी केली जाते, ते ग्राहकापर्यंत पोहोचवतो. नंतर डायरेक्ट कंपनी.
रेडिओ रागिणी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Radio Ragini. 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 Radio Ragini.